शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज केळी बागायतदारांसाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघण्याच्या अगोदर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्रायबर जर वाढले तरच अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि आपला यूट्यूब चॅनल थोडा पुढं जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांना माहिती मिळावी यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ हा मायक्रोन्यूट्रंटवर आहे. केळी बागेसाठी मायक्रोन्यूट्रंट किती महत्त्वाचे असतात या संदर्भातला व्हिडिओ आहे. मायक्रोन्यूट्रंट किती प्रमाणात द्यायला पाहिजेत, ते कधी द्यायला पाहिजेत आणि मायक्रोन्यूट्रंट देत असताना आपल्या केळी बागाला मायक्रोन्यूट्रंट हे कमी पडलेत हे कसं ओळखायचं याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्या केळी बागेला मायक्रोन्यूट्रंट कधी द्यावे, किती प्रमाणात द्यावे, याचा कार्य काय असतं आणि मायक्रोन्यूट्रंट कमी आहेत हे कसं ओळखायचं या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. सर्वात प्रथम ही अन्नद्रव्ये कमी पडल्यास याची झाडावर लक्षणं काय दिसून येतात ते पाहूया. आता मायक्रोन्यूट्रंट कमी आहे कसं ओळखायचं शेतकरी मित्रांनो, बघा तुम्हाला सांगतो. आपला पानाचा जो मध्यभाग आहे का नाही, ह्या मध्यभागात थोडासा पिवळसरपणा येतो आणि पानं अशी जाड रबरसारखी दिसतात आणि अशा शिरा ज्या आहेत मध्ये ह्या पानाच्या शिरा आपल्याला दिसू लागतात आणि पानाच्या कडेने काय होत असते असा पिवळसरपणा येतो आणि त्या टायमात जर आपण मायक्रोन्यूट्रंट नाही दिलं तर या पिवळसरपणाचंच रूपांतर पुढं करप्यामध्ये होऊन त्याचं प्रमाण शेगाटोकामध्ये सुद्धा होत असते. तर हा असा प्रकार झाला की समजायचं आपण पहिल्यांदा आधी मायक्रोन्यूट्रंट द्यायला पाहिजेत आणि त्यानंतर करपा जर यायला लागली असेल तर करपाची एक फवारणी घेऊन त्या ठिकाणी आपण त्याचं नियंत्रण करू शकता. आता मायक्रोन्यूट्रंट म्हणजे काय हे आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मायक्रोन्यूट्रंट ही सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात, जेणेकरून आपल्या केळीबागाला ही मायक्रोन्यूट्रंट देणं अत्यंत आवश्यक असते. मायक्रोन्यूट्रंटमध्ये काय असतं हे पहिल्यांदा पाहूया. मायक्रोन्यूट्रंटमध्ये तुम्हाला सांगतो सहा घटक येतात. सहा सूक्ष्म अन्नद्रव्ये वारंवार ड्रीपमधून आणि ड्रेंचिंगमधून जाणं आवश्यक आहे. तर मायक्रोन्यूट्रंट सहा आहेत ते पुढीलप्रमाणे. त्यामध्ये एक नंबरला येतं लोह, दोन नंबरला मँगनीज, तीन नंबरला तांबे, चार नंबरला झिंक, पाच नंबरला बोरॉन आणि सहा नंबरला मॉल्फिडिनम. ही सहा सूक्ष्म अन्नद्रव्ये काम काय करतात ते तुम्हाला सांगतो. झाडातील प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढवतात, प्रथिने निर्मिती करतात, हरितद्रव्य निर्मिती करतात, फळाची चव वाढवतात, साईज वाढवतात, मुळांची वाढ चांगली करतात आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या शेतीतील जे नत्र आहे ते नत्राचं स्थिरीकरण करण्याचं काम करतात. सर्वात शेवटी प्रश्न राहिला याचं प्रमाण किती वापरायचं. बाग जर लहान असेल तर पन्नास ते शंभर मिलियन आपण ड्रिंचिंग घेऊ शकता आणि बाग दोन महिन्याच्या पुढची असेल तर आपण दर एक महिन्याला ड्रीपमधून दोन लिटर प्रति बॅलर हे प्रमाण ड्रीपमधून सोडू शकता. मायक्रोन्यूट्रन सोडण्याचं प्रमाण हे एकरी दोन लिटरचं आहे.
दोन लिटरपेक्षा कमी देऊ नका, आपली बागाला त्याची अत्यंत आवश्यकता आहे. मायक्रोन्यूट्रनचं कार्य हे जरी घटक छोटे असले जमिनीतून मिळतात, आपण कशाला सोडायचे असा विचार शेतकऱ्यांनी कधीच करायचा नाही. या गोष्टीमुळे काय होत असते, पुढं आपण ज्यावेळेस केळी एक्सपोर्टला घेऊन जातो माल विक्रीसाठी, त्यावेळेस आपला माल नाकारण्यात ह्या मायक्रोन्यूट्रनचा अत्यंत महत्त्वाचा रोल असतो. काय असते, त्या आपल्या केळी बागेवर किंवा आपल्या फळावर शायनिंग, ग्लेजिंग ह्या सर्व गोष्टी दिसत नाहीत. ते अशक्त असल्यासारखी दिसली की आपला याचा विपरीत परिणाम काय होतो, व्यापारी आपली बाग ती नाकारतात आणि आपली बाग एक्सपोर्टला जात नाही, त्यामुळं आपण या ठिकाणी नाराज होत असतोय. तर मायक्रोन्यूट्रनचा दुसरा एक शेवटचा सर्वात महत्त्वाचा तोटा एक आहे, मायक्रोन्यूट्रन जर कमी पडले तर आपली जी मुळी आहे त्या मुळीच्या शेंड्यात जर अशा जखमा होतात आणि जखमा झाल्यानंतर मुळी चालत नाही, मुळी बंद पडते, याचंसुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आणि अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, मायक्रोरायझा देऊन सुरुवात सर्वात प्रथम आपली मुळी चालू केली पाहिजे आणि त्यानंतर मायक्रोन्यूट्रन दिले पाहिजेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जरूर आपल्या केळी बागेसाठी, आपली केळी बाग उतरवण्यासाठी मायक्रोन्यूट्रन हे देत राहिलं पाहिजे. आणि या सर्व गोष्टी करत असतानाच आपण यातून पुढे जाऊन आर्थिक प्रगतीपथावर आपण जाऊ शकतो. आपल्या केळी बागाचं नियोजन करत असताना कुठलाही हलगर्जीपणा करू नका. आणि जर कोणाला काय शंका असेल तर मला माझ्या फोन नंबरवर तुम्ही फोन करू शकता आणि विचारू शकता. आजच्या व्हिडिओत आपण या ठिकाणी इथंच थांबतोय. धन्यवाद.